11 नोव्हेंबर 2024 की सुबह ग्राम सहकारी सोसायटी गट नंबर 4 या सोसायटीचे यावेळेस भरघोस मतांना निवडून आलेले काकाजी नामदेव तायडे.
नमस्कार, जमिनी हकीकत चॅनलवर आपले स्वागत.
काय विशेष बोला बरं, आता विधानसभेचे इलेक्शन लागले, कोणती पार्टी येईन, काय वाटतं तुम्हाला?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी?
हां.
विकास आघाडी का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
आघाडी नाही येणार का?
नाही, महायुती नाही येणार.
महायुती नाही येणार.
महाविकास आघाडी.
काय तुम्हाला हजार हजार रुपये देऊ लागले प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत,
नाही, ते आमचेच पैसे येते.
महिलांना 1500-1500 रुपये देऊ लागले.
गाजर येते, गाजर नुसतं.
काय
गाजर दाखवलं, गाजर.
असं कसं काय गाजर?
मग मतदानासाठी गाजर दाखवलं ते.
अहो आता तुम्हाला फुकटचं धान्य मिळतंय तुम्हाला.
हा, ते भिकारी केलं त्यांनी. महागाई
काय महागाई भैया?
सगळ्यात महाग झालं,
ए भैया अनवर भाई थोडासा 1-2 मिनिट. हां, काय महागाई झाली?
सगळ्यात महाग झालं ना. तेल 200 रुपये,
हम्म
खोबरं 200 रुपये, पेट्रोल 100 110 रुपये.
हम्म मग 1500 रुपयाचा काही फायदा नाही होत याचा अर्थ.
नाही नाही नाही, काही फायदा नाही, काही फायदा नाही त्याचा.
हा, काही फायदा नाही. 1000 रुपये सन्मान निधी महिन्याचे.
हा, त्याचा काय आहे? ते 2000 रुपये तर आमच्या खिशातून काढून घेतले. कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, मक्काला भाव नाही.
हां हां, 2012ला कापसाला काय भाव होता?
कापसाला भाव होता त्यावेळेस 5000 रुपये,
10. हां, काय भाव होता?
8000 रुपये भाव होता 12 महिने.
हां, मक्काला?
मकाला 2000 रुपये होता, 2500. सोयाबीन 5000.
आणि आता काय आहे?
आता सोयाबीनला 4000.
10-11 वर्षानंतर
हो, सोयाबीनला 4000, मकाला 1500.
मग याचा अर्थ जे नाही नाही, याचा अर्थ जे किसान सन्मान निधी भेटतं, महिलाला 1500 रुपये भेटतात, ते काही उपयोगाचे नाही. तुम्हाला फुकट धान्य भेटतं, भीक येते, घ्यायचं नाही ना हो मग.
काय उपयोगाचे ते? भीक आहे ती भीक. हां, नाही नाही, भीक आहे भीक. घ्यायचं नाही म्हणजे ते द्या.
अरे बाबा, बटेंगे तो कटेंगे हे तुम्हाला कळतंय का? ते अमित शाह काय, योगी आदित्यनाथ काय बोलले, मोदी काय बोलतात?
हा, बचे
मग आता तुम्हाला बटायचं आहे का?
एक रहेंगे तो बचेंगे, बटेंगे तो कटेंगे.
हां, तर असे कोण बोलता?
असं अमित शाह बोलताय, काय योगी आदित्यनाथ बोलताय.
मोदी साहेब बी बोलता असं.
हा,
बरं जाऊ द्या. तुम्हाला याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं, आपले जरांगे पाटलावर, मराठा फॅक्टर, हिंदू आरक्षण, हे मराठा आरक्षण?
मराठा फॅक्टर जरांगे पाटला योग्य निर्णय घेतला त्यांनी, चांगला निर्णय घेतला, उमेदवार उभे केले.
हां, आज आळंद आणि आळंद परिसरातील ग्रामीण भागामध्ये, म्हणजे फुलंब्री तालुक्याच्या ग्रामीण भागामध्ये विधानसभेसाठी प्रचार करण्यासाठी कम्युनिस्ट पक्षाचे लोक यांनी काँग्रेस पार्टीला, महाआघाडीला पाठिंबा दिलेला आहे. हे प्रचाराच्या निमित्तानं आलेले आहे. बघूया यांचे काय म्हणणे आहे ते. हे शेतकरी आहे, एक सामान्य शेतकरी आहे, कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ते. काय नाव साहेब तुमचं?
काकाजी नामदेव तायडे.
हा, काय काय बोलतात तुम्ही? कशा करताना तुम्ही महाआघाडीला पाठिंबा दिला?
महाआघाडीला याच्यासाठी पाठिंबा दिला की ते याच्यामध्ये जी महागाई झालेली आहे सध्या, त्या महागाईच्या विरोधात आम्ही सत्ताधारी पार्टी म्हणजे भाजपला आम्ही सध्या या महागाईमुळे विरोध करत आहे आणि महाविकास आघाडीला आमचा सपोर्ट आहे.
हा, इकडून हा, तुमचा महाविकास आघाडीला सपोर्ट आहे का आहे? यांचे म्हणणे आहे का महागाई फार वाढलेली आहे. माझं असं म्हणणं आहे साहेब तुम्हाला, तुम्ही जसं या, जसं पुढे या, तुम्हाला असं म्हणणं आहे, तुमचा परिचय द्या, काय आहे तर?
मी का कॉम्रेड अशोक जाधव.
कुठले?
राहणार वावना.
तालुका?
तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
हा, हे मास्तर बोलले आता का महागाई जास्त झालेली आहे, त्याच्यामुळं. कायची महागाई झालेली आहे? कापूस महाग झालं?
कापूस नाही महाग झाला.
मक्का महाग झाली?
नाही, नाही.
सोयाबीन महाग झालं? अहो, तुम्हाला 1000 रुपये महिन्याला प्रधानमंत्री सन्मान योजनेअंतर्गत देत आहे, परत 1500 रुपये लाडली बहीण म्हणून देत आहे, तुम्हाला फुकट धान्य देत आहे, परत तुम्ही म्हणता का महागाई वाढली? कशी महागाई वाढली? जाधव साहेब, आपण सांगा, महागाई कशी वाढली?
महागाई म्हणजे हे सरकार, या सरकारनं 2014 पासून शेतकऱ्याला जे आश्वासन दिले की शेतकऱ्याचं दाम दुप्पट दाम मिळवून देऊ आणि शेतकऱ्याला हमी भाव देऊ आणि परत स्वामीनाथ आयोगाची शिफारस करू, सारे आश्वासनं हे आणि खोटडे आश्वासनं देऊन आणि शेतकऱ्याची फसवणूक केली. म्हणून आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं, इंडिया आघाडीच्या वतीने, इंडिया महाआघाडीचे उमेदवार विलासरावजी आवताडे यांना पाठिंबासनी आम्ही इथे देशभर इंडिया आघाडीमध्येच आहे. हा, आणि इंडिया आघाडीच्या वतीनं आम्ही त्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं की आज त्यांना आपल्या तालुक्यामधून आम्ही आमच्या पक्षाच्या किसान सभेच्या वतीनं आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जे काही आमची जे मतदान आहे, आम्ही संपूर्ण मतदान देण्याकरता जो प्रचार करीत आहे.
आता जाधव साहेब मागं बोलले का जे आश्वासन दिले होते, जे वचन दिले होते, काय तुम्हाला 15 लाख नाही मिळाले का?
अहो, कशाचे 15 लाख मिळाले? 15 लाख नाही, ते 15 लाखाच्या ऐवजी 1500 दिले आता लाडल्या बहिणीला.
स्वामित्व नाही मिळालं का? स्वामित्व देणार होते.
नाही मिळालं. आमचे दिल्लीच्या आंदोलनामध्ये शेतकरी 750 शेतकरी मेले, तर या शेतकऱ्याला जाग आली नाही आतापर्यंत.
अहो, ते शेतकरी होते का अतिक्रमणधारक बी होते त्याच्यामध्ये?
अहो, अतिक्रमणधारक कशी राहते? शेतकरी आज बी लढू राहिले ना, आज बी आम्ही लढ्यामध्ये आहेच ना, आणि आज बी आमचं सतत आंदोलन चालू आहे.
मग काय झालं? अतिक्रमण धारकाच्या नावावर जमिनी केल्या का?
हा? हे सरकार, ह्या सरकार त्या अतिक्रमणधारकाच्या विरोधात आहे.
अतिक्रमण धारकाच्या, अरे जाऊ द्या, महिला बी आहे यांच्या संघ. काय ताई, तुमचं नाव काय आहे?
मी इंदुमती, कॉम्रेड इंदुमती केवट.
कॉम्रेड इंदुमती केवट, हे तर सरकारच्या पक्षामध्येच असायला पाहिजे मला वाटतं, वर्तमान सरकारच्या.
तालुका सचिव आणि अंशकालीन परिचर संघटनेची महाराष्ट्र आरोग्य खाते कृती समिती सदस्य.
तुम्हाला 1500 रुपये मिळाले ना लाडली बहिणीच्या अंतर्गत?
मी 1500 रुपये घेतले पण नाही. आमचा त्यांच्यावर बहिष्कार आहे. महायुती आघाडीचा सरकारला आमचा पाठिंबा आहे. विलास बापू आवताडेला आमचा पाठिंबा आहे. आमच्या अंशकालीन परिचर महिला काही मेल्या, त्यांना कोविड भत्ता भेटला नाही, गणवेश भेटला नाही, त्यांची पगारवाढ झाली नाही. आम्ही मुंबईला पावसाळी अधिवेशन, नागपूरला हिवाळी अधिवेशन केले, फरशीवर झोपलो. दर दर ह्या 10 वर्षामध्ये दर हिवाळी अधिवेशन, दर पावसाळी अधिवेशन करून या सरकारला आमची कीव आली नाही, त्याला जाग आली नाही. त्या त्या अर्थी आमचा ह्या मागच्या सरकाराला, भ्रष्टाचारी सरकाराला आमचा विरोध आहे. आणि यांनी
आता हे कॉम्रेड पक्षाचे लोक, मला तर असं वाटतं का वर्तमान सरकारचे कपडे फाडाच्या मागे आहे. काय नाव काय साहेब तुमचं?
माझं नाव गंगाधर लक्ष्मण गायकवाड, राहणार आळंद, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
बोला, काय तुम्ही प्रचार करताय पंजाचं, काय विशेष?
आवताड्याला आम्ही पाठिंबा देणार आहे, कारण हे सरकार खोटारडं एक एक आश्वासन देतं, पण एकाही आश्वासनाला
काय तुम्हाला धान्य नाही मिळत का फुकट?
नाही मिळत.
राशन नाही मिळत फुकट?
नाही मिळत.
काय फुकटचं खाऊन तुम्ही नाही म्हणताय यार?
नाही मिळत ना.
1000 रुपये महिना बी नाही मिळत तुम्हाला?
नाही मिळत.
अरे काय काय कशी कमाल झाली तुम्हाला? हजार घरकुल वगैरे काही, विहीर वगैरे काही मिळाली नाही तुम्हाला?
विहिरीचं बी आहे, पण वर्क ऑर्डरला सही सुद्धा देत नाही. बीडीओ मॅडम पैसे मागू लागली.
अशा अनेक अडचणी आहे. या कॉम्रेड पक्षाच्या, कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते आहे आणि ग्रामीण भागामध्ये हे प्रचार करत आहे. कोणाला पाठिंबा देत आहे? विलासराव आवताडे यांना पाठिंबा देत आहे महाआघाडीतर्फे.